रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांची खरंच कर्जमाफी होणार का, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सध्या महाराष्ट्र राज्याचं पावसाळी अधिवेशन चालू आहे. तर शेतकरी बांधवांनो, सध्या महाराष्ट्र राज्याचं पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि त्या पावसाळी अधिवेशनाच्या धर्तीवर तेलंगणा व झारखंड सरकारचा विचार केला तर तेलंगणा व झारखंड सरकारने अद्यापही कर्जमाफी केली नाही. पण तेलंगणा सरकारनं, तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, तर काँग्रेसच्या सरकारनं तिथले मुख्यमंत्री रेवंत अण्णा रेड्डी यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांचं 2 लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ केलेलं आहे. तर 31,000 कोटी रुपयाची कर्जमाफी तेलंगणा सरकारने, काँग्रेस सरकारनं केलेली आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकार शेतकरी बांधवांना कर्जमाफी देईल का, शेतकरी बांधवांची कर्जमाफी करील का, हा प्रश्न सध्या महत्त्वाचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, सध्या तर महाराष्ट्र सरकार कालच आपलं 28 जूनला अर्थसंकल्पीय अधिवेशन अर्थसंकल्प सादर केला. तर त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी बांधवांना मोफत वीज देऊ म्हणून जाहीर केलं आहे. तर कर्जमाफीचा मुद्दा कोणताही ज्या अर्थसंकल्पामध्ये सादर केला नाही. तर शेतकरी बांधवांनो, या सरकारला जर शेतकऱ्याची मतं हवी असतील आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सरकारला महायुती सरकारला जर त्यांच्या जागा जर जास्त वाढवायच्या असतील विधानसभेला, तर शेतकरी कर्जमाफी करणे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर शेतकरी बांधवांनो, लोकसभेचा विचार केला तर लोकसभेला भारतीय जनता पक्षानं शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात डावललं होतं. शेतकरी बांधवांचा विचार कुठेच करत गेले. सोयाबीनचा भाव असेल, कापूसचा भाव असेल, या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्यामध्ये व देशामध्ये भारतीय जनता पक्षाला खूप कमी प्रमाणामध्ये जागा मिळाल्या. तर त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारसुद्धा लोकसभेच्या जागा भारतीय जनता पार्टीच्या कमी झाल्या, त्यामुळं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करणं हा महायुती सरकारला, भारतीय जनता पार्टी सरकारला करणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, 2017चा विचार केला तर 2017मध्ये देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या कार्यकाळामध्ये 1.5 लाखापर्यंत सरसकट शेतकरी बांधवांचं कर्ज माफ झालं होतं. त्याचा लाभ महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना 68% शेतकरी बांधवांना त्या कर्जमाफीचा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली होती, त्या योजनेचा लाभ मिळाला होता. तर त्यानंतरचा विचार केला तर शेतकरी बांधवांनो, सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार आलं. 2019ला उद्धव ठाकरे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनले. तर त्यांच्या कार्यकाळामध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजना राबवली. त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ करण्यात आलं. तर शेतकरी बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना असेल, या दोन्ही कर्जमुक्ती योजनेमधून ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कर्जमाफी मिळाली नाही तर त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणं अत्यंत गरजेचे आहे. आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सरकार शेतकरी बांधवांसाठी निर्णय घेऊ शकतं आणि शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू शकतं. कारण की आपल्या जवळचं तेलंगणा हे छोटंसं राज्य असून तिथे काँग्रेसचं सरकार आहे. त्या काँग्रेस सरकारनं शेतकरी बांधवांची 31,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारसुद्धा हा निर्णय घेऊ शकतं. याच्या अगोदर जर आपण विचार केला तर एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशनात एक मोठी घोषणा केली होती की आम्ही 7,000 कोटी रुपयाची शेतकरी बांधवांना कर्जमाफी करू. पण त्यांनी असं सांगितलं होतं, या दोन्ही योजनेतून जे शेतकरी वंचित राहिले त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी आम्ही करू. तर शेतकरी बांधवांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं, शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की अद्यापही जून महिना उलटलेला आहे. मराठवाडा असेल, विदर्भात असेल, बहुतांश ठिकाणी अद्यापही काही काही भागामध्ये अद्यापही काही काही गावामध्ये अद्यापही पाऊस पोहोचलेला नाही, पाऊस पडलेला नाही, अद्यापही शेतकरी बांधवांच्या पेरण्या झाल्या नाहीत आणि काही भागामध्ये दुबार पेरणीचं संकटसुद्धा आलेलं आहे. शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सरकारला शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर 28 जून 2024ला कालच बघितलं तर आपण राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आहे. त्यामध्ये अजित पवार यांनी अशी घोषणा केली की आम्ही शेतकऱ्यांना मोफत वीज देऊ. दुसरी तर शेतकरी बांधवांसाठी कोणतीही घोषणा केलेली नाही. पण शेतकरी बांधवांनो, या सरकारला जर यांच्या जागा महायुतीच्या जर जागा वाढवायच्या असतील, महायुतीचं जर सरकार पुन्हा आणायचं असेल तर शेतकरी कर्जमाफीशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि शेतकरी कर्जमाफी जर या सरकारने नाही केली तर महायुती सरकार येऊ शकत नाही. त्यामुळं शेतकरी बांधवांना, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या प्रमाणात जागा कमी झाल्या आहेत. कारण की शेतकरी बांधवांचा शेतकरी हिताचे कोणतेच निर्णय घेत भारतीय जनता पार्टी सरकार घेत नव्हतं. तर शेतकरी बांधवांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांची कर्जमाफी जर केली तर या सरकारच्या जागा येऊ शकतात महायुती सरकारच्या. त्यामुळं सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.